आजच्या आपल्या सांगता सभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय परबतराव नायकवडी साहेब, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक संचालिका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मुकादम, तोडणी कामगार, साखर कारखान्यातील सर्व कामगार, कार्यकारी संचालक आणि सर्व विभागांचे विभाग प्रमुख आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ह्या वर्षीचा जो सीझन झाला, अनेक प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती या सीझनमध्ये होत्या आणि म्हणून हा सीझन आपण असं म्हणू काही खुशी काही गम अशा प्रकारचा हा सीझन झाला आहे. गेल्या वर्षीच्यापेक्षा ह्या वर्षी साठ एक हजार टन ऊस कमी गळाला. कमी गळण्याची कारणं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सांगू. गेटकेनचा माल कमी मिळाला, ऊस लागवडी कमी झाल्या आणि म्हणून कमी गाळप झालं. याच्यात काही तांत्रिक चुका पण होत्या आणि त्याच्या त्या त्या दृष्टिकोनातून सुद्धा गाळप कमी झालं. हा आत्मपरीक्षणाचा भाग आहे. अठरा एकशे एकवीस नावाची जी व्हरायटी दोन वर्षापूर्वी या तालुक्यात आली आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये फोफावली आणि त्या व्हरायटीने प्रत्येक शेतकऱ्याचं टनेज घटवलं. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या शेतामध्ये असलेल्या ऊसावरून मी सांगतो, एकरी तीस टनाच्या पुढे ती व्हरायटी गेली नाही. का ज्या ठिकाणी दोनशे पासष्ट जातीच्या व्हरायटीला साठ टनापेक्षा जास्त ॲव्हरेज मिळालं, तिथं मात्र ह्या व्हरायटीला तीस टनाचंच ॲव्हरेज मिळालं आणि ॲव्हरेज घटल्यामुळे गाळप कमी झालं. एक महिनाभर गेल्या वर्षीपेक्षा एक महिनाभर आपला साखर कारखाना अगोदर बंद झाला. ऊस वाढीसाठीचे अनेक प्रयोग या ठिकाणी चालू आहेत, करतोय आपण. शेतकऱ्याची मानसिकता बदलायचं काम आपण करतोय, परंतु शेतकऱ्यापेक्षा जे कष्टकरी आहेत, जे कामगार आहेत, यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही असं म्हणतोय, शेतकी अधिकाऱ्यांनी शेतकी अधिकारी असतील किंवा कारखान्याचे कार्यकारी संचालक असतील किंवा प्रत्येक विभागाचे विभाग प्रमुख असतील, यांनी सर्वे केला पाहिजे. यांच्या हाताखाली माणसं आहेत, कोणत्या कामगाराला बारमाही पाणी आहे आणि त्यानं किती ऊस लावला आहे याचा हिशोब पुढे आला पाहिजे संचालक मंडळाच्या. परंतु अद्याप अनेक वर्षे ते घडलं नाही आणि त्याचा परिणाम असा होतो, कामगार म्हणतो आमचा पगार झाला पाहिजे, पगार तर दर महिन्याला करावाच लागतो, थकले तरी ते द्यावाच लागतात, पण पगार घेऊन साखर कारखान्याची बदनामी करणारे काही कामगार आहेत, दररोज उठून मोबाईलवर लिहिणारे काही लोक आहेत. कृपा करून ह्या अगस्तीला दृष्ट लागेल असं वाईट कृत्य कुणी करू नये. नका ऊस लावू तुम्ही, शेतकरी लावणार आहेत, पण आपल्या ऑफिसमध्ये बसल्यावर, आपल्या खुर्चीवर बसल्यावर, आपण ह्या खुर्चीवर बसलो, ही सा साखर कारखान्याची खुर्ची आहे, हिच्या हिच्यावर बसल्यानंतर तोलून मापून बोललं पाहिजे, साखर कारखान्याच्या ज्या हिताचं असेल ते बोललं पाहिजे. अवास्तव फालतू बलब बडबडी करण्यापेक्षा ही वास्तू कशी टिकेल, कशी चालेल यावर भर दिला पाहिजे. एक पाच सहा दिवसापूर्वी मी एका शिबिरामध्ये होतो आणि त्या शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी काही बुद्धिवंत आले होते, काही विचारवंत आले होते. त्यामधला एक विचारवंत असं सांगत होता, संस्था कोणतीही असू द्या, ती पतसंस्था असू द्या, नाही तर साखर कारखाना असू द्या, नाही तर खरेदी विक्री संघ असू द्या, नाही तर अजून कुठलीही संस्था असू द्या, त्या संस्थेचा जर आपण पगार घेत असेल तर त्या संस्थेबद्दल लूज टॉकिंग करण्याचा आपल्याला अधिकार नाही. आणि हे काम गेले काही वर्षापासून या साखर कारखान्यामध्ये घडतंय.
चेअरमन पायाला पानं बांधून फिरतायत, संचालक मंडळ कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी लाभ घेत नाही. असं असताना सुद्धा या ठिकाणी बोललं जातं, मोबाईलवर टाकलं जातं, संचालक तुपाशी, शेतकरी उपाशी. अरे आम्ही शेतकरी आहोत, कोण तुपाशी आणि कोण उपाशी आम्हाला माहिती आहे, वीस वर्ष झाले पाहतोय आम्ही. अशा ज्या प्रवृत्ती आहे परबतराव नाना यांचा विचार तुम्हाला शंभर वेळा करावा लागणार आहे. विभाग प्रमुख तुम्हाला यांच्या हे देणार नाहीत, कारण विभाग प्रमुखांना सुद्धा काहींना ते लागतात असे लोक, पोसले जातात असे लोक. माझं युनियनला सुद्धा जाधव साहेब सांगणं आहे, युनियनला सुद्धा तुमच्या युनियनच्या बैठकीमध्ये त्या कामगारांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे संस्थेविषयी काय तुमची भावना काय असली पाहिजे हे त्या कर्मचाऱ्याला सांगितलं पाहिजे. तुम्ही आमच्या मोबाईलला जेव्हा येतं तेव्हा तुमच्या पण मोबाईलला येत असेल ते, मग तुम्ही त्याच्यावर काय निर्णय केला, काय समज दिली त्या संबंधित कामगाराला? ही जी बाहेरून मंडळी आली ही पोट भरायसाठी आलेली नाहीत, हे काबाड कष्ट करायचे, रात्रीचा दिवस करायचा, रात्री तीन पहाटे तीन वाजेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत रक्त ओकायचं आणि त्याच्यातून जे दोन पैसे मिळतील त्याच्यावर आपली उदरनिर्वाहाची भूमिका चालवायची. प्रसंग येतात, प्रसंग जातात. नवले सरांनी सांगितल्याप्रमाणे काही कटू प्रसंग येऊन जात आहेत, म्हणून त्याचं भांडवल करायचं नाही, त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. आणि हा मार्ग काढीत असताना सामंजस्याची भूमिका ठेवून काढला पाहिजे. गबरूभाईंनी सांगितलं या रस्त्याचं जे नवीन काम झालं आणि त्या नवीन कामावरून बैल सरकतायत. येता जाता आम्ही जे पाहत होतो तर ते खरं आहे, ते काही खोटं नाही, <clears throat> पण त्याच्यावर विचार करायला आम्हाला संधी मिळाली. बाळासाहेब नायकवाडी, पर्वत नाना, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विचार पण केला, पण सीझन चालू असताना आम्हाला ते काही करता येईना आणि म्हणून तो मार्ग आता ऑफ सीझनमध्ये आम्ही काढणार आहोत. दोन मार्ग आहेत त्याच्यावर पर्वतराव नाना. डांबर मारलं, एक बाजूनं एक साईडनं डांबर मारलं तरी बैलांना बैलांच्या नख्या त्याच्यामध्ये रुततील आणि तो चढ पास होईल. किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा चढ आहे त्या ठिका त्या त्या ठिकाणी ते रबरी हे मिळतात, पट्टे, ते ते पट्टे फिट केले तरी आपल्याला त्या प्रश्नापासून काही सोडवणूक होऊ शकते आणि हे पुढच्या सीझनला होईल. आहे हा रस्ता अतिशय खराब झाला आहे, तो त्याचंही काम ह्या सीझनमध्ये होऊन जाईल, ऑफ सीझनमध्ये. परंतु माझं सांगणं हे आहे का ही बाहेरून आलेली मंडळी आहे, यांना संरक्षण देण्याची जबाबदारी आपली आहे, यांना सांभाळण्याची जबाबदारी आपली आहे. हे नुसते बाहेरून आलेले लोक नाहीत, यांनी जे कमवलं चार महिन्यामध्ये, यांनी जे कमवलं त्याच्यातला पंचवीस टक्क्याचा हिस्सा इथंच ठेवून ते चाललेले आहेत. इथल्या न्हाव्यापासून तर मोठ्या व्यापाऱ्यापर्यंतच्या प्रत्येक दुकानदाराची विक्री हे पाच हजार लोक करतायत. कापडावाल्याची विक्री होत असेल, न्हाव्याची विक्री होत असेल, पिठाच्या गिरणीवाल्याची विक्री होत असेल, अन्नधान्यवाल्याची विक्री होत असेल, भाजीपाल्यावाल्याची विक्री होत असेल. समजेल तुम्हाला आता पुढच्या आठवड्यामध्ये अकोल्याचा बाजार किती गजबजलेला आहे तो. तर ह्या ह्या लोकांच्या सहकार्यातूनच हे सगळं चाललंय. ते काही सगळं गटुडं बांधून घेऊन जात नाहीत आणि म्हणून यांची आपण कदर केली पाहिजे, यांची कदर करणं गरजेचं आहे. चेअरमन साहेब शेतकऱ्यांच्या पेमेंटसाठी रात्रंदिवस पळतायत, तोडणी कामगारांच्या पेमेंटसाठी रात्रंदिवस पळतायत, ट्रक कामगारांच्या ट्रकवाल्यांच्यासाठी रात्रंदिवस पळतायत आणि आम्ही मात्र मोबाईल खेळतोय. आमची जबाबदारी काय? मोबाईल खेळणे. हे अशा प्रकारचं वर्तन या पुढच्या काळामध्ये खपून घेतलं जाणार नाही, हे या प्रसंगी मी सांगतो. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. सांगता सभा म्हणजे आनंदाचा क्षण. चार महिन्यामध्ये निर्विघ्नपणाने काम करणं, छोट्या मोठ्या घटना घडतायत. ती इंदुरी आपल्या पंकज लॉनच्या समोर झालेली घटना आत्ता अलीकडची एक पंधरा दिवसापूर्वीची, माणसाचा जीव जाताना मी बघितलेला नाही, पण गाडीच्या त्या गाडीला ठोस दिलेला बैल रस्त्यात पडलाय आणि दोन तास जीव काढतोय तो मी बघितला. माणसं जाऊन जवळ उभी राहिली का तो बैल असा डोळे फिरवायचा, थोडे थोडे किलकिले करायचा. त्याची अपेक्षा होती काहीतरी उपचार व्हावात, पण उपचाराच्या पलीकडे ती गोष्ट गेलेली होती. करता काही आलं नाही. डॉक्टर आले होते, सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या होत्या, पण पण ते चित्र जे मी बघितलं तर ते माणूस जसा जीव काढतो अशा प्रकारचा जीव तो बैल काढीत होता. आणि म्हणून जेव्हा तडजोडीला आम्ही बसलो तेव्हा बाळासाहेब तुम्ही होते, भांडण झालं माझं समोरच्या लोकांशी. हे बाहेरून आलेले लोक आहे. एक बैल घ्यायला गेलं तर सत्तर ऐंशी हजार रुपये लागतात.
आणि अशा लोकांना जर आपण मदत करणार नसेल, त्यांना सहकार्य करणार नसेल, एकतर आपला जो आपलं जे कार्यक्षेत्र आहे हे कार्यक्षेत्र हे अडचणीतलं कार्यक्षेत्र आहे आणि ह्या अडचणीतलं कार्यक्षेत्र जरी असलं तरी इतर कारखान्यांच्या ऊसापेक्षा इथले ऊस कसदार असतात, रगदार असतात आणि धंदा करायला ते परवडतात, म्हणून हे लोक लांबून येतात. हे जवळून आलेले लोक नाही, शंभर शंभर किलोमीटरवरून आलेले लोक आहेत, म्हणून घरदार सोडून आलेले लोक आहेत. एक दिवस लग्नाला जर आपण गेलो तर घराला कुलूप लावायची पाळी आली तर घराला राखणदार ठेवतो. हे घराला कुलप लावून आलेले लोक आहे चार चार महिने. तेव्हा या लोकांचा आपण विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांचाही विचार केला पाहिजे, शेतकऱ्यालाही बी काही सुविधा देता येतील का ते पाहिलं पाहिजे. आणि ऊसाच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. संचालकाचा ऊस आहे का नाही पाहिला पाहिजे, त्यांनी या वर्षाच्या सीझनला किती ऊस लावला तो पाहिला पाहिजे, कामगाराचा ऊस लागलाय का नाही पाहिला पाहिजे, जमीनदार कामगार असेल तर त्याचा ऊस लागलाच पाहिजे, वीस गुंठे का होईना ऊस लागला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका ज्या वेळेला तुम्ही घ्याल त्यावेळेला ही अगस्ती साखर कारखान्याची ही जी काय लक्ष्मी आहे ही वाचवण्यासाठी प्रयत्न होतील. ही भाषणं करून च वाचणार नाही किंवा मोबाईल खेळून वाचणार नाही. ही वाचवायची असेल तर प्रॅक्टिकली काम करावं लागेल आणि प्रॅक्टिकली काम करून ही वास्तू वाचवावी लागेल. एवढंच मी या वेळेला जाता जाता सांगतो. सर्व तोडणी कामगारांना विनंती करतो का हा सीझन झाला, पुढचा सीझन देखील होणार आहे. कोण काय मोबाईलला लिहितं त्याच्यावर भरोसा ठेवू नका. अनेक लोकांची तुम्ही उलटी पालटी भाषणं याच्या मागच्या दोन वर्षापूर्वी पण ऐकली, पण कारखाना चालला. अगस्तीच्या डोक्यावर हात फिरवायला अजून जन्माला यायचे. म्हणून मी एखादी गोष्ट वारंवार सांगणं, मी एक रुपयाचा ह्या साखर कारखान्याचा लाभ लाभंदार नाही असं मी म्हणणं म्हणजे मी याच्या आधी काहीतरी करीत होतो. माझ्या साखर कारखान्यामध्ये काटा एकदम क्लिअर आहे हे सांगायची गरज आहे का? ज्यांना माहिती आहे गरज क्लिअर आहे ते म्हणतायत ना क्लिअरच आहे. तर हाताच्या कांकणाला आरसा कशाला? मग ह्या सगळ्या गोष्टी एक टनाचा जर काट्यामध्ये दोष केला तर शेतकऱ्याचं नुकसान, तोडणी कामगाराचं नुकसान, ट्रक वाहतूकदाराचं नुकसान.
म्हणजे ह्या सगळ्या लोकांचं त्याच्यातून नुकसान होतं आणि हे या अगस्तीमध्ये घडत नाही, हे तुम्ही सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे आणि म्हणून हा अगस्ती चाललेला आहे. अगस्ती चालण्याची अनेक कारणं आहेत. आम्ही दोन दोन महिने पेमेंट करीत नाही शेतकऱ्यांचं, आमच्या अंगावर शेतकरी येत नाही, बिनउसावाला लिहितो, अमकं झालं तमकं झालं, शेतकरी उपाशी, कामगार तुप कर संचालक तुपाशी. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. एक वर्षानं रिटायर होणाऱ्या कामगाराला वाटतं जर माझं संपलंय, मला काही घेणं नाही याच्याशी, पण त्याच्या मागच्या ला दहा दहा वर्षे, पाच पाच वर्षे, सहा सहा वर्षे काम करायचं, त्यांनी हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून हे काय माझं व्यक्तिगत द्वेषानं सांगणं नाही आहे, हे प्रॅक्टिकली आपण ह्या प्रक्रियेत जेव्हा येऊ त्यावेळेला आपल्याला समजेल. तुमचा ऊस तुम्ही वीस गुंठे ह्या कारखान्याला तोडून घातला म्हणजे मग तुम्हाला ऊसाचं महत्त्व काय आहे, त्या साखरेचं महत्त्व काय आहे, त्या काट्याचं महत्त्व काय आहे, तो का चालला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. मी जाता जाता एवढेच सांगेल का आपण सर्वजण आलात, सुखरूपपणानं आपण आपापल्या घरी जावं. अगस्ती महाराजांनी तुम्हाला सगळ्यांना निर्विघ्नपणे घरपर्यंत पोहोचवावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्र.